संघ आज आपण कॉर्नर सभेच्या निमित्तानं पुळूज या गावामध्ये उपस्थित राहिलेलो आहे आणि आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री राजाभाऊ खरे यांच्या प्रचारानिमित्त त्यांच्यासोबत असलेले आमचे जुने सहकारी धनाजी देशमुख, माणिक बाबर आणि मोहोळ विधानसभा शरद पवार गट विधानसभा अध्यक्ष आणि तमाम समोर बसलेले माझ्या बंधू भगिनींनो, सर्वांची नावं घेणं आता शक्य नाही, त्याच्यामुळं कुणाचं नाव चुकून राहिलं असेल तर राग मानू नका. प्रथमतः भाऊ तुमची माफी मागतो. तुम्ही नेत्याने यायचं गावात नेत्याच्या हातात असतं आणि नेत्याला किती वाजता सोडायचं हे कार्यकर्त्याच्या हातात असतं, तुम्ही गडबड करायची नाही. पाच मिनिटं वेळ झाला तर काय नाही, इथं तुम्हाला आम्ही मतं देणार आहे, पुढे बी मतं देणार आहे, बरोबर आहे का? त्याच्यामुळं आमची कारण ऐकून घ्या दे आणि म्हणून तुम्ही काय गडबड करायची नाही. मग गेले पंधरा दिवस वीस दिवस झाला ऐकतोय आम्ही, तीन हजार कोटीचा विकास केला, तीन हजार कोटीचा विकास केला. मला सांगा तुम्ही, आम्ही शेतकरी आहे, आहे का नाही? आपल्या शेळ्या मेंढ्या बोकड गाई म्हशी आहेत, एक दहावी शेळ्या असते त्या दहावी शेळ्यात एक दोन बोकड असते. मग शेळीनं मांस केला म्हणून काय बोकडासाठी केलेला असतो का? कशासाठी केलेला असतो? त्याची तिला वापाली म्हणून केलं, बरोबर आहे का? मग मला सांगा, सत्तावीसशे कोटी रुपयाची कामं केली, तीन हजार कोटीची केली, साडेतीन हजार, चार हजार आणि बेचाळीस हजार आचारसंहिता लागल्यावर बेचाळीसशे हजार कोटीपर्यंत गेली. मग ही कामं तुमच्या माझ्यासाठी केली का? पंढरपूर मोहोळ रस्ता झाला, ही कुणाच्या फंडातून झाला? केंद्र सरकारच्या. ती ह्या धरायचं काही संबंध आहे का? जिल्हा परिषदची कामं यांनी धरली, ती केंद्र सरकारची सरकारची कामं यांनी धरली. पेयजल योजना केंद्र सरकारची, ती कामं यांनी ह्यात धरली. ती खरसोळी गावाला वनीकरण आहे एकशे पासष्ट हेक्टरचं, त्या खरसोळी गावाच्या वनीकरणामध्ये साधा पाऊल रस्ता पाईपलाईन सुद्धा केंद्र सरकार जाऊ देत नाही आणि त्याच्यामध्ये एकशे तीस कोटीचं वनीकरणामध्ये झाडे लावले, गवत लावले म्हणून असं ते जे पुस्तक कॉम्प्लेक्स आपले त्याच्यामध्ये आहे. आणि खरसोळी गावामध्ये दुसरं एक दहा लाख रुपये निधी दिला तांबोळे वस्ती. अरे म्हणलं तांबोळे वस्ती आमच्या गावात कोंबड्या कापायचं झालं तर पुळूज पोरगाव इटक पोलचेचोलीवर मुसलमान आणावं लागतो, तांबोळे वस्ती आमच्या गावात आहेच कुठं? किती खोटं बोलावं ह्याला मर्यादा असते. दुसरं उदाहरण, नकाते वस्ती अंगणवाडी दुरुस्ती खरसोळी. आमच्या गावात नकाते वस्ती नावाचा एकही माणूस नाही, नकाते नावाचा माणूस नाही, वस्ती कुठून आली? मग मला सांगा, कुठं तरी मर्यादा असली पाहिजे का नाही? मग तुम्हाला आम्ही पाच वर्ष दिली, कशासाठी दिली? कामं करण्यासाठी. तुम्ही काय सांगितलं होतं पाठीमागच्या वर्षी पाच तुम्ही सांगितलं होतं प्रचार करत असताना आला आणि तुम्ही सांगितलं की बाबा मला मतं द्या, मला निवडून द्या की मी निवडून दिल्यानंतर तुमची पाच वर्ष कामं करेन. आपण निवडून दिली का नाही? खरं सांगा, मतं टाकली का नाही? त्यांनी पाच वर्ष कामं केली, त्यांचं आमचं फिटलं का नाही? मग आता आम्ही कारभारी बदलला.
गावचा कारभारी कोण असतो? आपण निवडून दिलेला सरपंच. तालुक्याचा कारभारी कोण असतो? आपण निवडून दिलेला आमदार. आणि राज्याचा कारभारी कोण असतो? आपण निवडून दिलेल्या आमदारातनं झालेला मुख्यमंत्री. मग आपल्याला जर कारभारी बदलायचा झालं तर त्या कारभाराला आपण कटाळलोय. पाच वर्ष तुम्ही आमदारकी भोगली, पाच वर्षामध्ये तुम्ही पदरचा एकही रुपया खिशातला काढला नाही आणि एक जणाच्याही सो खर्चाचा तुम्ही रस्ता दिला नाही, बाबा मुरुम टाकला नाही, पाण्याची योजना दिली नाही. तुम्ही जर तुमच्याकडे मागा गेलं, आरोग्य जर आजारी पडला मुलगा बायको तर तुम्ही एक दहा रुपये दिले नाही तर कधी या पाच वर्षामध्ये. मग ज्यावेळेस राजाभाऊ खरेंनी काम चालू केलं की बाबा स्वखर्चातनं मुरुम चालू केला, स्वखर्चातनं रस्ता, आरोग्याला ज्याला कोणाला दवाखान्याची गरज आहे त्याला पैसे द्यायला चालू केलं, ज्याला प्लॅन्टचे पेयाचे पाणी सोय नाही त्याला बोर पाडून दिला, आरोग्य प्लॅन्ट बसवून दिलं, ज्याला शाळेला कमी पडले अशा गोरगरीब जनतेला मदत केली, शाळेला बेंच दिला. मग ही जर कामं स्वखर्चातनं करत असेल तर तेव्हा तुम्हाला जाग आली की बाबा आपण सुद्धा स्वखर्चातनं कामं केली पाहिजे, तर आपल्याला लोक मतं देणार आहेत. मग मला सांगा, पाच वर्ष तुम्हाला अडवलं होतं का? नाही. आणि म्हणून लोकांनी उगाच फुकट पदवी दिली नाही की राजाभाऊ खरे ना, समाजसेवक राजाभाऊ खरे. आज राजाभाऊने जवळजवळ दहा ते पंधरा शाळेला बेंच दिलेत, शंभर दोनशे तीनशे, त्या बेंचवर नाव टाकलेले आहे राजाभाऊ खरे, समाजसेवक राजाभाऊ खरे. मग मला सांगा, खरे ही पदवी, समाजसेवक राजाभाऊ खरे ही पदवी फुकट मिळली का? जसं काय लग्न झालं आणि बाप झाला, बाप झाला म्हणजे काय झालं, फुकट बापाला पदवी मिळली, आपल्या बापाला आजोबा झाला, पदवी दिली का कोणी? फुकट पदवी मिळाली. पोराचं लग्न झालं, पोरगा बाप झाला का पदवी कोणाला मिळली? बापाला मिळली, आजोबा झाला. तसं इथं फुकट दिली का? इथं झिजावं लागतं. पाच वर्ष झिजल्यानंतर स्वर राजाभाऊंना पदवी दिली की लोकांनी बाबा समाजसेवक राजाभाऊ खरे. आणि म्हणून येणाऱ्या इलेक्शनमध्ये येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला जागरूक राहायचं आहे आणि आपल्याला तालुक्याचा आपल्या कारभारी बदलायचा आहे. कारभारी बदलत असल्याला आपल्याला जागरूक राहायचं आहे. आपण स्वतःही मत टाकायचं आहे तुतारीला आणि आपल्या आसपासच्या लोकांनाही सांगायचं आहे की बाबा तुतारीला मत टाका. ह्या पाच वर्षामध्ये आमदार साहेबांनी एक उदाहरण सांगा की बाबा आपलं स्वतःचं काम केलंय. जे आमदार का काम आहे ती आपली नाही ती, आणि जी आपली काम आहे ती आमदार करत नाही. तुम्ही म्हणणार ती कसं काय आपली कामं ती आहेत का आमदार आहे ती? आपली कामं काय आहेत? आपली कामं काय आहेत की बाबा पतसंस्थेची वसुली आपल्या दारात आली तर एखादा फोन करून आमदार मानेने सांगितलं की बाबा पतसंस्थेच्या साहेबाला, ए बाबा जा, ह्या वर्षी त्याच्या ऊसाचं बिल मिळालं नाही, पुढच्या वर्षी ते पतसंस्थेचं भरेल, बाबा तू माघारी जा. सांगितलंय का कोणी? पाचशे रुपयासाठी वायरमॅन घरातलं कनेक्शन तोडायला येतो. आमदार साहेबांनी कधी फोन करून सांगितलंय का वायरमॅनला बाबा पाचशे रुपयासाठी कनेक्शन तोडायला आलाय, ते माझं तोडू देऊ नको? चालेल का? आणि आपल्याला येणाऱ्या पाठीमागच्या काळामध्ये मार्च एप्रिलमध्ये प्रत्येक गावावर एमएसईबीने धाड टाकली, टाकली होती का नाही? प्रत्येकाच्या घरातलं कनेक्शन चेक केलं आणि पन्नास पन्नास हजार लाख लाख रुपये दंड केला. त्यावेळेस आमदार मानेंनी फोन करून सांगितलं का बाबा रे धाड टाकू नको आणि माझी गाव आहे ती, माझ्या मतदारसंघातली माणसं आहे ती, जे काय असेल तर सर्वे घ्या आणि विषय सोडून दे. सांगितलंय का कधी? नाही सांगितलं. आणि म्हणून म्हणतो आपली जी काम आहे ती आमदार करत नाही आणि आमदारला करायची काम आहे ती त्या कामाचा आपला काही संबंध नाही. आणि म्हणून अर्ध्या रातचा आपल्याला फोनला जा-, जागणारा माणूस, अर्ध्या रातच्या आपल्यासाठी उठणारा माणूस पाहिजे. आणि तुम्हाला एक उदाहरण सांगतो, खरसोळी गावामध्ये आंबेकरनगरचा डीपी जळाला.
अंबिकानगरच्या डीपीवर पाणी पुरवठा करत जात मोटर होते. मग अंबिकानगरची तीन दिवस माणसं फिरली, सगळीकडे गेली, पण त्यांना काय एम एस सी बीने महावितरणनं डीपी बदलून दिला नाही. आणि कंटाळून राजाभाऊकडे आली. भाऊकडे जाताना भाऊच्या तिथे गोपाळपूरला भव्य असा दरबार भरला जातो, दोनशे पाचशे हजार लोक असतात आणि प्रत्येक जण तिथं आला तर काही ना काही घेऊन संतुष्ट होऊन जातो. हा भाऊन कधी मोकळ्या हाताने कोणाला पाठवलेला नाही. आणि भाऊपाशी भेटायला जात असताना कोणाला अण्णाला, नानाला, भाऊला, दादाला कोणाला न्यायची गरज नाही. डायरेक्ट माणूस गेला तरी भाऊ प्रत्येकाचं काम करते, भाऊ प्रत्येकाला भेटतात, प्रत्येकाच्या आडी अडचणी जाणून घेते. आणि म्हणून अंबिकानगरची माणसं तीन दिवस फिरली. इथं खरसुळीची साक्षात माणसं आहेत तिथं दोन चार, त्यांना विचारा. तीन दिवस माणसं फिरली की बाबा डीपी बदलून द्या, कोणी डीपी बदलून दिला नाही. भाऊ कळाले, भाऊला सांगितलं भाऊ असं असं झालंय बाबा, अंबिकानगर तीन दिवस झालं माझं पाण्या वाचून तडफडतंय. आणि म्हणून भाऊनं ताबडतोब अधिकाऱ्याला फोन लावला. भाऊनं अधिकाऱ्याला दोन वाजता फोन लावला आणि चार वाजता अधिकाऱ्यांनी स्वतःची एम एस सी बी गाडी पाठवली. डीपी उतरला आणि डीपी न्याला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता डीपी जोडून दिला. त्यावेळेस अख्ख्या अंबिकानगरनं भाऊचं स्वागत केलं. भाऊ गावात आल्यानंतर अशी तरुणाईची गर्दी उसळली होती की बाबा भाऊच्या मागे की भाऊ कामाचा माणूस आहे म्हणून. ह्याला म्हणते ती कामाचा माणूस. आमदार माने कुठं राहतो? इंदापूर तालुका, मग पुणे जिल्हा. इथून किती किलोमीटर आहे? दोनशे किलोमीटर. आणि इथून गोपाळपूर किती आहे? पाच मिनिटात. पंढरपूर ते गोपाळपूर पाच मिनिटाचा रस्ता आहे. मला सांगा, आपलं तुमचं आणि माझं पेशंट जर दवाखान्यात असलं तर दवाखान्यात असलं रात्री अपरात्री आपल्याला फोन असतो तर आमदार माने साहेबाचा फोन स्विच ऑफ असतो, बंद असतो. माझ्या साऱ्या कार्यकर्त्यांनी दहा दहा वीस वीस वेळा फोन लागला तर फोन लागत नाही, उचलला जात नाही. आणि आपलं जर माझ्या जर घरात बाबा किंवा कार्यकर्त्याच्या एखाद्या साप येतो चावला आणि रात्री नेऊन ऍडमिट केलं तर तिथं सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टर नसतो. त्या डॉक्टरला बोलवायचं म्हणलं तर वशिला लावावा लागतो आणि आमदार मानेला फोन लावायचा झालं तर ह्यांचाच फोन स्विच ऑफ असतो. आणि तिथं इथून इंदापूरला जायचं म्हणलं तर दोन किती तास लागते? दोनशे किलोमीटरला पाच तास लागते. त्या पाच तासामध्ये आपला माणूस दगावणार का राहणार, आपला माणूस मरणार. आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला एक विनंती करण्यासाठी आलोय की आपल्याला माणूस असा निवडून द्यायचा आहे की आपल्या जवळ असला पाहिजे, आपल्या अडीअडचणीला जागणार असला पाहिजे, आपल्या अडीअडचण त्या माणसाला माहिती असली पाहिजे, आपलं दुःख काय आहे त्या माणसाला समजलं पाहिजे, असा माणूस निवडून द्यायचा आहे. नाहीतर आपल्याला एका टायमाला वीस वीस हायवा आणल्या, एका हायवाची किंमत पन्नास लाख रुपये आहे, अशा पाच पाच दहा दहा कोटीच्या हायवा आणल्या तर त्या माणसाला हायवा आणल्या म्हणून आपण नटून उपयोग होणार नाही. त्या हायवाचा तुम्हाला आणि मला काही फायदा नाही. राजाभाऊचं एकच तत्व आहे की बाबा माझ्या दोनच मुले आहेत, मला पंधरा एकर जमीन आहे, मला बाकीचं करायची काही गरज नाही, मी जे करणार ते आपल्या मोहोळ मतदारसंघातल्या जनतेसाठी करणार, रात्रंदिवस झटणार. मला दोन वेळच्या पोटापुरतं जेवण झालं तरी माझं समाधान आहे. आणि म्हणून राजाभाऊनी मोकळा हात सोडलेला आहे आणि आमदारकी लढण्यासाठी उभा राहिलेले. भाऊनी ज्यावेळेस आमदारकीचा विजय होईल त्यावेळेस भाऊ आपल्याला ह्या पळोस गावामध्ये प्रचंड अशी मोठी सभा घ्यायची आहे या सतरा गावामध्ये. आणि म्हणून तुम्हाला परत एकदा पळोस गावातल्या लोकांना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला जागरूक राहा आणि तुतारा तुतारी वाजवणारा माणूस ह्या माणसाच्या चिन्हासमोरील राजाभाऊ खरे त्याच्या चिन्हासमोरील बटन दाबायचं आणि प्रचंड बहुमताने राजाभाऊच्या पाठीवर आशीर्वादाची थाप टाकायचा आहे.